काही वर्षापूर्वी आमच्या घरात एक मांजरीचं पिल्लू आलं. मुलाला चिक्कार आवड म्हणून ते घरीच ठेवून घेतलं. आता घरी ठेवणारच तर लसीकरण करायला हवं, शिवाय बाकी गोष्टीसुद्धा माहीत करून घ्यायला हव्यात म्हणून त्याला डॉक्टरांकडे नेलं. केस पेपर बनवताना डॉक्टरांनी नाव विचारलं. नाव सांगितल्यावर त्यांनी लिहिलं बटन्स जगदीप प्रभुदेसाई. खरं तर तुम्हाला सांगताना सुद्धा नवल वाटतंय, पण त्या क्षणी नावातील एका बदलानेच ते पिल्लू माझ्या कुटुंबाचा एक अविभाज्य भाग झालं. कुटुंबाचा एक भाग होणं म्हणजे आयुष्यभरासाठी तुमच्यावर प्रेम करणारी आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता ती लोकं तुमच्या आयुष्यामध्ये येणं. कुटुंब म्हणजे आयुष्यभराची बांधिलकी, प्रेम आणि न सांगताही स्वीकारलेली जबाबदारी. भारतीय समाजव्यवस्थेमध्ये कुटुंब व्यवस्थेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे.
जन्म घेताक्षणी अनेक व्यक्तींशी आपण नात्यानं बांधले जातो. त्या व्यक्ती आपलं व्यक्तिमत्व घडवतात. कधी प्रेमाने तर कधी रागाने सांगितल्या जाणाऱ्या गोष्टीतून आपली जडणघडण होत जाते. आपल्या यशात त्यांच्याही प्रयत्नांचा वाटा असतोच आणि अपयशात सुद्धा सावरायला आपल्या पाठीवर त्यांचा हात असतो. व्यक्तिमत्व विकासाचं पहिलं संस्कार केंद्र आपलं कुटुंब असतं.
अहमपासून वयमच्या संस्काराची सुरुवात इथेच होते. आम्ही सर्व एक आहोत. घराची जबाबदारी सर्वांची आहे. आनंदसुद्धा सर्वांनी मिळून घ्यायचा आहे. तसंच दुःखात एकमेकांची साथ द्यायची आहे. ही मानसिकता कुटुंबात केवळ संवादाने आणि अनुकरणाने तयार होते. भारतीय कुटुंब व्यवस्थेचा हा पगडा सिनेमातील कथानकांवर सुद्धा आहे. कुटुंब संस्था हा भारतीय समाजाचा जेवढा भक्कम आधार आहे तेवढाच तो भारतीय सिनेमाचाही आहे. सिनेमातील नायक ही संस्था टिकण्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावतात, तर खलनायक ती नष्ट होण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतात. चित्रपटाच्या शेवटी या सर्व दुष्ट लोकांचं एकतर मतपरिवर्तन होतं किंवा त्यांचा समूळ नाश होतो. कुटुंब संस्था मात्र जिंकतेच.
भारतीय समाजाचं प्रमुख अंग म्हणजे संयुक्त कुटुंब व्यवस्था, जिथे अनेक पिढ्या एका छताखाली गुण्यागोविंदाने नांदतात, जिथं नातं जपण्याला महत्त्व दिलं जातं, कुटुंबातल्या ज्येष्ठांचा आदर केला जातो. म्हणूनही असेल असंख्य पात्र, त्यांच्यातले नातेसंबंध, कुटुंबासाठी नायकाने केलेला त्याग, नायिकेचं बलिदान हा अनेक लोकप्रिय सिनेमांचा आवडता विषय आहे. दरवर्षी 15 मे हा दिवस जगभरात आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने कुटुंब हा ज्याचा केंद्रबिंदू आहे अशा गाण्यांचा आणि चित्रपटांचा आपण आढावा घेऊया.
कुटुंब म्हणजे परस्परांशी नाती असलेल्या माणसांचा समूह. ही नाती कशी निर्माण होतात?
त्याची सुरुवात होते लग्नापासून. आपल्याकडे विवाहाला करार नाही तर संस्कार म्हणून मान्यता दिली आहे. विवाहाचं प्रयोजन फक्त प्रजासंपत्ती हे नाही, समाजाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी समाजात सुप्रजा निर्माण होण्याची आवश्यकता असते. आता सुप्रजा निर्माण करायची असेल तर पतीपत्नी परस्परांवर अनुरक्त आणि कर्तव्यदक्ष असावी लागतात. लहानपणीच मुलांवर चांगले संस्कार झाले तर मोठेपणी ती समाजाला उपयुक्त ठरतात. एका यशस्वी विवाहातून सुखी कुटुंब निर्माण होतं आणि जेवढी जास्त सुखी कुटुंब तेवढा समाजही विकसित होतो. म्हणूनच कुटुंबाला समाजाचं छोटं एकक समजतात. लग्न म्हणजे दोन व्यक्तीमधील प्रेम, विश्वास, बांधिलकी, संयम आणि निष्ठा यांचा सोहळा. मग सुखाची बरसात तर होणारच ना. गदी माडगुळकर यांनी फार सुंदर गीत लिहिलं आहे. अमुच्या बागेत व्हा लडिवाळ तुम्ही पाखरे, शयनघरच्या या छताची व्हा तुम्हीच झुंबरे, होऊ द्या घर नांदते तुम्हीच त्यांना घास द्या, हात द्या, या सुखानो या. एखाद्या व्यक्तीला आमंत्रण द्यावं तसं सुखाला निमंत्रण देण्याची कल्पनाच किती अफाट आहे.
लग्नामुळे दोन वेगळ्या वाटेवर चालणाऱ्या व्यक्ती एकत्र येतात. दोनाचे चार हात होतात, मनं जुळतात आणि एकमेकांच्या साथीने दोघं प्रवास करू लागतात. आता ओढ लागते ती संसाराला पूर्णत्व देणाऱ्या पालकत्वाची. आई होणं ही प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील सगळ्यात सुखद संवेदना मानली जाते. स्त्रीच्या आयुष्यातलं सर्वात महत्त्वाचं स्थित्यंतर म्हणजे गर्भारपण. काही अपवाद असतीलही, पण सर्वसामान्य स्त्रियांसाठी मातृत्व म्हणजे परमेश्वरानं दिलेलं वरदान आहे. गर्भधारणेसाठी मनाची तयारी करणं, गर्भ राहणं आणि मग प्रसूती हा आनंदाचा काळ असतो. 9 महिन्यात शरीरात होणारे बदल, मानसिक आंदोलनं, डोहाळे हे कितीही त्रासदायक असलं तरीही आपल्या अपत्याला कुशीत घेण्याच्या आत्यंतिक इच्छेपुढे त्याचं काहीही चालत नाही. येणारं बाळ आनंदाची उधळण करत येणार आहे हा विश्वास कोणत्याही कठीण परिस्थितीला सुसह्य करतो.
1982 साली प्रदर्शित झालेल्या शापित या चित्रपटात एक अतिशय सुंदर गीत आहे. या सिनेमाचे नायक आणि नायिका गरीब आहेत. सावकाराच्या अन्यायाने पिचून गेले आहेत. जगणं असह्य झालं असतानाच नायिकेला समजतं की ती आई होणार आहे. पोटात वाढत असणारा अंकुर तिला जगण्याचं बळ देतो.
तसंही संसाराला काय हवं असतं? प्रेम, विश्वास आणि एकमेकांवरील निष्ठा हेच बळकट करणारा आता तिच्या उदरात आहे. येणारा काळ सुखद असणार आहे याची खात्री ती आपल्या नवऱ्याला देताना सांगते, रोप आपुलच पर होईल येगळ, दैवासंग झुंजायाचं देऊ त्याला बळ, दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल.
चित्रपटाचा नायक विजय वर्मा रवी वर्माला विचारतो, आज मेरे पास बिल्डिंग है, प्रॉपर्टी है, बैंक बैलेंस है, बंगला है, गाड़ी है, क्या है, क्या है तुम्हारे पास? हा प्रश्न फक्त रवी वर्माला नाही, हा प्रश्न त्याच्या भूतकाळाला आहे. हा प्रश्न त्याच्यावर अन्याय करणाऱ्या समाजातल्या सर्व घटकांना आहे आणि हा प्रश्न नियतीला सुद्धा उद्देशून आहे. 6 फूट उंच विजय वर्माच्या चेहऱ्याकडे बघताना सुद्धा मान उंच करावा लागणारा रवी वर्मा पाहून आपल्याही मनात येतं, खरंच काय आहे याच्याकडे? मेरे पास माँ है. विजयच्या डोळ्याला डोळे भिडवून शांतपणे आणि ठामपणे रवी वर्मा उत्तरतो. थिएटरमध्ये टाळ्यांचा कडकडाट होतो. संपूर्ण सिनेमा अमिताभ बच्चनला डोळ्यासमोर ठेवून लिहिलेला असूनही मेरे पास माँ है हा शशी कपूरच्या वाट्याला आलेला डायलॉग हिंदी सिनेमाच्या इतिहासातला ऑल टाईम हिट डायलॉग्समध्ये गणला जातो.
कुटुंबातील निरपेक्ष प्रेम, विश्वास, विवेक, करुणा, माणुसकी या शाश्वत मूल्यांचा पुरस्कार करताना सिनेमाने आईचा चेहरा निवडला. कुटुंबाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे जन्मदात्री आई. ती जन्म तर देतेच, शिवाय त्याचं पोषण करते, वाढवते. संस्कार करण्याची सुरुवातच आईच्या गर्भातून होते. पतीचा आणि मुलांचा भावनिक तसेच शारीरिक आधार असणारी स्त्री खरं तर कुटुंबाचा कणाच असते. तारे जमी पर या सिनेमात मुलाला बोर्डिंग स्कूलमध्ये पाठवलं जातं. मुलाला वर्गात शिकवलेलं नीट समजत नाही, त्याचं चित्तच एकाग्र होत नाही. हा खरं तर मानसिक आरोग्याचा प्रश्न, पण ते आईवडिलांना उमजत नाही. आपले वडील नाही तर निदान आई तरी आपल्याला समजून घेईल अशी त्या छोट्या मुलाला आशा वाटते. आईला मनोमन साद घालताना तो म्हणतो, मैं कभी बतलाता नहीं पर अंधेरे से डरता हूँ मैं माँ.
कथा, कादंबऱ्या, सिनेमा यातल्या नायकाचे पैलू दाखवताना त्याचं देखणेपण, पुरुषी धिटाई, हुशारी, वीरता अशा गोष्टी विचारात घेतल्या जातात. या गुणांना उठाव देणारे प्रसंग लिहिले जातात. पण एक जुनी जाहिरात आठवते का आपल्याला? मुलीला आपल्या दोन्ही हाताचा आधार देऊन जोजवणारा बाबा येतात.
दुसऱ्या कोणत्याही रूपात पुरुष एवढा लोभस आणि देखणा दिसला नाही हो अजून. असं म्हणतात, जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा त्याच्याबरोबर बापही जन्माला येतो. आपल्याच रक्तामांसाचा तो छोटासा गोळा पाहून माणूस कुठेतरी हलतो. आपल्यावर अवलंबून असणारा तो जीव पाहून जबाबदारीची जाणीव होते. त्याचं हसणं ओठावर स्मित आणतं. त्याच्या रडण्यानं कळवळायला होतं. निरपेक्ष प्रेमाची कल्पना सत्यात येणं तो अनुभवतो. वडील फक्त नाव देत नाहीत, तर ते प्रदाता असतात, संरक्षक असतात, गुरु असतात, पथदर्शक असतात. वडील हे मुलासाठी रोल मॉडेल असतात. सिनेमामध्ये अशा काही लोभस बाबा भूमिका आहेत.
अकेले हम अकेले तुम या सिनेमातील नायक नायिका एकमेकांपासून वेगळे झाले आहेत. मुलाची जबाबदारी वडिलांनी स्वीकारली आहे, पण दुर्दैवाने त्यांना व्यवसायात अपयश आल्याने पैशाची चणचण आहेच. एकाच वेळी संसारात आणि व्यवसायात आलेलं अपयश त्यालाही खचवणारं. पण सारा अपमान गिळून मुलासाठी तो परत उभा राहतो. त्याच्या या त्यागाची मुलालाही जाणीव आहे. या सिनेमातलं ओ I love you daddy हे लोकप्रिय गीत पडद्यामागे खऱ्याखुऱ्या वडील आणि मुलाने गायलं आहे. मुलांच्या जडणघडणीत पालकांचा महत्त्वाचा वाटा असतो. मूल कितीही मोठं हो, आईवडिलांच्या कुशीत त्याला हवा असणारा दिलासा, पाठिंबा, मार्गदर्शन आणि प्रेम मिळतंच. मुलाच्या आयुष्याला वळण देणारं, आकार देणारे त्याचे पहिले गुरु म्हणजे त्याचे आईवडील. आयुष्याची सुरुवातीची वर्ष मूल पालकांच्या सावलीत वाढतं. त्याचे आईवडील त्याची प्रेरणा असतात. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा गाढा प्रभाव त्यांच्या मनावर असतो. खरं तर पालकांची वागणूक आणि त्यांनी केलेल्या कामाचा थेट परिणाम मुलांवर होतो. त्यांनी काही चूक केली तर त्यांचं मूलही चुकीचं शिकतं. त्यामुळे कोणत्याही मुलाच्या आयुष्यात पालकांची भूमिका खूप खूप महत्त्वाची असते.
नातं कोणतंही असो, संवाद हा त्याचा पाया असतो. गप्पा मारणं, गोष्टी सांगणं, हसत खेळत प्रश्न विचारून त्याच्या विचारांना चालना देणं, या सर्व गोष्टी पालक आणि मुलातले बंध बळकट करतात. माणसाकडे असलेली सगळ्यात मौल्यवान वस्तू आहे ती त्याचा वेळ. हा वेळ मुलांना देण्यासारखं दुसरं गिफ्ट नाही. 1970मध्ये प्रदर्शित झालेल्या घरकुल या चित्रपटात पप्पा सांगा कुणाचे हे प्रसिद्ध गाणं आई बाबा आणि त्यांची लाडकी मुलं यांच्यातला सांगीतिक संवाद आहे. साधे सोपे शब्द आणि त्यात जाणवणारा जिव्हाळा. चित्रदर्शी आहे हे गीत.
हे गीत पप्पा ही लव्ज ममा या इंग्रजी गीतावर आधारित आहे. या सिनेमाचे संगीत दिग्दर्शक सी. रामचंद्र यांनी डोनाल्ड पियर या गायकाने गायलेल्या या गीताची रेकॉर्ड शांताबाई शेळके यांना दिली आणि यावर गीत बसवा अशी सूचना केली.
आपल्या लेखणीतून या गीताला न्याय मिळेल का अशी शंका खरं तर शांताबाई शेळके यांच्या मनात आली. तुम्ही तुम्हाला जसं वाटतं तसं लिहा हो, संगीताचे मी पाहीन, असं सी रामचंद्र यांनी सांगितलं आणि मग एक अजरामर गीत जन्माला आलं. खूप दिवसांनी साने गुरुजी यांचं श्यामची आई हे पुस्तक वाचत होते. आताच्या पिढीला हे फारच बाळभोत वाटेल, पण खरं सांगू का, आमची पिढी या संस्कारात वाढली. जवळजवळ सर्वांच्या घरात आजी आजोबा असायचे. 3 पिढ्या छोट्याशा घरात नांदायच्या. घर छोटं पण मनं मोठी अशी अनेक कुटुंब आजूबाजूला असल्याने त्याची नवलाई वाटलीच नाही कधी. निदान सुरुवातीची काही वर्ष आजी आजोबा मी हे त्रिकूट होतं. लाड व्हायचे पण शिस्तही कडक. हट्ट करून गोष्ट मिळत नाही हे फार लहान वयात लक्षात आलं. माझ्या वर्गातल्या एका मुलीला थोडासा मत्सरच वाटायचा माझ्या आजीला पाहून. तिचे आईवडील नोकरीनिमित्त दिवसभर बाहेर असायचे. माझ्याच वयाची ती, पण स्वतःच्या हाताने कुलूप काढून रिकाम्या घरात स्वतःचा खाऊ गरम करून आईची वाट पाहत बसायची. आजीची शिस्त त्यानंतर मला कधीच खुपली नाही. काही म्हणा, आजी आजोबांच्या थकलेल्या हातात प्रेम, लळा, काळजी बरंच काही होतं. आमच्या वाढीच्या वयात त्यांचं लक्ष होतं. त्यांचं घरात असणंच एक भावनिक आधार होता. काही म्हणा, आमची पिढी तशी नशीबवान. आजी आजोबांच्या सावलीत वाढली. बंधनं होती पण मायेची ऊबसुद्धा होती. त्या काळी तरी असं एकत्र कुटुंब म्हणजे नैसर्गिक मानसोपचाराचं एक चालतं बोलतं समुपदेशन केंद्रच होतं. कोकणीत सांगायचं तर सुशेगात गेलं माझं बालपण.
याचं प्रतिबिंब सिनेमातही दिसायचं. केवळ नायक आणि नायिकांनाच नाही तर आजी आजोबा आणि नातवंड यांनाही 60च्या दशकामध्ये महत्त्वाच्या भूमिका होत्या. घराणा हा सिनेमा आठवतोय? यामध्ये सर्वात सशक्त भूमिका आहे ती ललिता पवार यांनी रंगवलेल्या आजीची. ही आजी कुटुंबाची करती स्त्री, सत्ता तिच्याच हातात. मनासारखं घडलं नाही म्हणून ती रागावली आहे. तिने स्वतःला खोलीत बंद करून घेतलंय, जेवण सुद्धा सोडलंय. तिची नातवंडही तिच्यासारखी जिद्दी. तिला हसवण्याचा त्यांनीही निश्चय केलाय. तिच्या रागाकडे दुर्लक्ष करून ही नातवंड तिला विनवतात, दादी अम्मा दादी अम्मा मान जाओ, छोडो जी ये गुस्सा, जरा हस के दिखाओ. ती कडक आहे पण प्रेमळ सुद्धा आहे. त्यामुळे तिच्या रागाची भीती न बाळगता ते तिला सांगतात, कहो तो तुम्हारी हम चंपी कर दे, हसी ना छुपाओ, जरा आंखें तो मिलाओ.
माझ्या वडिलांच्या बाजूचं कुटुंब बरंच मोठं होतं.
आत्ते, चुलत नि सख्खी मिळून आम्ही 14 जणं होतो. सुट्टीत एकत्र जमून बरीच मजा केली आहे. दिवाळीत पणत्यांची आरास करणं, गावाला करवंद तोडण्याच्या निमित्ताने लांबवर भटकून येणं, सार्वजनिक गणपतीत रात्रभर फिरून सगळे गणपती बघणं, सुट्टीत एकत्र सिनेमा बघणं, चाळीत पत्ते, कॅरम ह्याबरोबर आणि एक खेळ म्हणजे सायकलवरून गल्लोगल्ली भटकणं. रक्ताच्या नात्याने दिलेली मैत्री होती ती. आई वडिलांनी दिलेली सर्वात मौल्यवान भेट कोणती असं जर मला कुणी विचारलं तर मी म्हणेन माझी भावंड. भावंड म्हणजे एकाच वृक्षाच्या फांद्या, भले कोणत्याही दिशेने वाढू, त्यांचं मूळ एकच असतं. ती भांडतात, वाद घालतात, अगदी अबोलासुद्धा धरतात, पण शेवटी मात्र रक्ताची ओढ भारी ठरते. गुलजार दिग्दर्शित परिचय या सिनेमात भावंडांच्या या अतूट बंधाचं दर्शन घडतं.
आई वडिलांच्या निधनानंतर कुटुंबातली मोठी मुलगी आई आणि वडिलांची जागा घेते. अनाथ झाल्यामुळे त्यांना आजोबांकडे मनाविरुद्ध राहावं लागतं. आजोबांबद्दल या मुलांच्या मनात अढी आहे, पण नाईलाज आहे. या प्रतिकूल परिस्थितीत एकच जमेची बाजू आहे, ती म्हणजे त्या 5 भावंडात असलेली प्रचंड एकी. एकाने चूक केली तरी त्याची शिक्षा भोगायला सगळे जण तयार आहेत. संगीताचा माणसाच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडतो ही या चित्रपटाची संकल्पना होती. त्यालाच साजेसं एक सुंदर गीत या सिनेमात आहे.
पापा नहीं है धानी सी दीदी, दीदी के साथ है सारी. वडील नाही आहेत, पण त्यांची जागा घेणारी वयाने छोटी पण मनाने मोठी बहीण आहे. याचा सार्थ अभिमान या मोजक्या शब्दात आला आहे. ती आहे म्हणून तर या अनोळखी जगात पाय रोवून उभं राहायची त्यांची तयारी आहे. संगीतात काही सूर तीव्र असतात, काही कोमल, काही शुद्ध, पण जेव्हा त्यांचा मेळ होतो ना तेव्हा फार सुरेल सरगम तयार होते. नात्यांचं सुद्धा असंच असतं. प्रत्येक व्यक्ती वेगवेगळी, मात्र एकमेकांना पूरक असली तर आपलं आयुष्य सुरेल होतं. राजश्री बॅनरने सातत्याने प्रेक्षकांसाठी कुटुंबवत्सल चित्रपटांची निर्मिती केली. घरातील सर्व मंडळी एकत्र बसून चित्रपट पाहू शकतील अशी कथा, चित्रण, अभिनय आणि गाणी हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. एकत्र कुटुंब व्यवस्था हा त्यांच्या कथेचा गाभा. आत्या, मावशी, काका, मामा, चुलत मामे भावंड यांनी भरलेलं आनंदी समाधानी घर असावं हा त्यांच्या चित्रपटाचा मूळ हेतू असायचा. शुद्ध हिंदी भाषेत बोलणारा, देशी पोशाख करणारा, निसर्गावर प्राण्यांवर प्रेम करणारा आणि घरातील माणसांना जपणारा त्यांचा नायक हा प्रभू रामचंद्राचं प्रतिबिंब होता.
भारतीय समाज हा कुटुंबप्रिय आहे. कौटुंबिक मूल्यव्यवस्था जपणारा श्रीराम हा त्यांच्यासाठी आदर्श पुरुष आहे. वडिलांच्या वचनाची पूर्तता करण्यासाठी वनात जाणारा, सावत्र आईसाठी मनात कटुता न ठेवणारा, भावंडांवर विश्वास ठेवणारा, पुत्र, विद्यार्थी, पती, भ्राता, सखा या सर्वच नात्यात आदर्श असणारा राम हा भारतीयांचा कौटुंबिक मानबिंदू आहे. हम साथ साथ है या सिनेमाला रामायणाच्या कथेची प्रेरणा आहे. रामायणासारखीच या सिनेमाच्या नायकावर सुद्धा सत्वपरीक्षा द्यायची वेळ आली आहे आणि त्यात तो यशस्वी ठरला आहे. प्रत्येक कुटुंबात ऊन आणि चांदण्याचा पाठशिवणीचा खेळ हा चालूच असतो. एकमेकांसाठी आपण आहोत एवढी जाणीव त्यातून बाहेर यायला मदत करते, हा संदेश हा सिनेमा देतो. कुटुंबातील सर्वांनी मिळून गायलेलं एक अतिशय सुरेल गीत या सिनेमात आहे. नैनो में ज्योति है, सीपी में मोती है, जन्मों के साथी हम साथ साथ है.
पूर्वी मोबाईल नव्हते आणि व्हॉट्सॲपही नव्हतं. संपर्काचं साधन म्हणजे पत्र. दिवाळीच्या आधी जी पत्र जायची त्यात एक प्रश्न हमखास असायचा, अरे दिवाळीला कधी पोचतोयस? केलेला फराळ मुलाला मिळावा म्हणून आईची घालमेल व्हायची. भाऊबीजेच्या भेटीची एक बहीण उत्सुकतेने वाट पाहायची. जरी बोलत नसले तरी कर्त्या मुलाच्या मदतीच्या हाताची थकलेल्या वडिलांना अपेक्षा असायची. काय आणू या प्रश्नाला मात्र एकच उत्तर असायचं, लवकर ये. दिवाळी हा फक्त सण नसतो, आठवणींचा कोलाज असतो तो. फराळ, फटाके, ओवाळणी, बांधलेले किल्ले, सकाळचं अभ्यंगस्नान ह्या साऱ्या आठवणी एकट्याच्या नसतात, त्यात आपल्या जीवलगांचा सहभाग असतो आणि म्हणून तर त्या आठवत असतात. दिवाळीला माणसं या आठवणी जागवण्यासाठी घरी परततात, आपल्या कुटुंबाकडे धाव घेतात, आपलं बालपण शोधण्यासाठी, परत लहान होण्यासाठी घरी येतात.
2001मध्ये प्रदर्शित झालेला कभी खुशी कभी गम हा सिनेमा म्हणजे मनातील प्रेम आणि नात्यातील नीरगाठी यांच्यातला सामना. कुटुंबातील व्यक्तींना बांधून ठेवणारा महत्त्वाचा धागा म्हणजे निरपेक्ष प्रेम, क्षमेची अमर्याद ताकद असलेलं प्रेम. रायचंद कुटुंबाची ही कथा. या सिनेमाच्या सुरुवातीचं दिवाळीचं गाणं हा खरं तर या सिनेमाचा आत्मा आहे. कभी खुशी कभी गम हे कुटुंबाने एकत्र साजऱ्या केलेल्या दिवाळीचं गाणं आहे. मोठा मुलगा बाहेरगावाहून येणार आहे. घर प्रकाशाने उजळून निघालं आहे.
रायचंद कुटुंबाच्या दिवाळीत काय नाही? मोठ्या हवेल्या, रोषणाई, उंची वस्त्रात सजलेले स्त्री पुरुष, न संपणारी मिठाई, या साऱ्या वैभवात आईचं डोळे मात्र मुलाला शोधत असतात. त्याचवेळी ओवाळणीच्या मुहूर्ताला मुलगा पोचतो. आईच्या चेहऱ्यावर उमटलेलं वात्सल्य, वडिलांच्या चेहऱ्यावरील अभिमान, भावाच्या चेहऱ्यावरचा आनंद, मित्रमैत्रिणींचा उत्साह पाहून असं वाटतं की दिव्याची ही दिवाळी आपल्या जवळच्या लोकांना पाहून अजून लखलखून आली आहे. ऐकूया ना जुदा होंगे हम, कभी खुशी कभी गम. मुंबईसारख्या शहरात सारं आयुष्य गेलं, त्यामुळे जेमतेम 500 स्क्वेअर फूट फ्लॅटलाच घर समजण्याची माझी मानसिकता होती. सर्वसामान्य मध्यमवर्गीयांचं घर म्हणजे एकमेकांना जोडलेल्या 3 किंवा 4 खोल्या. 8-10 वर्षाची असताना मुंबईच्या उपनगरात राहणाऱ्या एका नातेवाईकांकडे जाण्याचा योग आला आणि 3-4 मजली इमारतीत एखाद्या मजल्यावर असणाऱ्या राहण्याच्या जागेला घर नाही तर फ्लॅट म्हणतात हे मला पहिल्यांदा समजलं. त्यांचं बंगलीवजा घर होतं. बाहेरच्या मोकळ्या जागेत घरापेक्षाही उंच झाडं होती. या घरातल्या प्रत्येक माणसाची स्वतंत्र खोली होती. 3 खोल्यात 8 जणांबरोबर राहणाऱ्या मला त्या घराचं विलक्षण अप्रूप वाटलं. राहतेस का इथे असं त्या मावशीने विचारल्याबरोबर मी कोणाकडेही न बघता मोठा होकार दिला. पहिले 2-3 दिवस तर नवलाईचे होते. नंतर मात्र घरातील माणसांची आठवण येऊ लागली. 15 दिवस तरी इथे राहायचंच हा सुरुवातीचा निश्चय पुढच्या 2 दिवसातच कोलमडला आणि मी माझ्या घरी परतले. घर म्हणजे निव्वळ भिंती किंवा खोल्या नाहीत, तर घर म्हणजे घरातली माझी हसती खेळती माणसं याची जाणीव त्या लहान वयात अगदी प्रकर्षाने झाली. जी वास्तू ओढ लावते, जिथे जीवाला जीव देणारी माणसं असतात, जी प्रेमाची ऊब देते, उपेक्षांच्या हुंदक्यांचे अश्रू पुसते, कधी सावरते तर कधी दरडावते, ती वास्तूच माझं घर ही व्याख्या मनात घर करून बसली. चल आपण घरी जाऊ असं जेव्हा मनात येतं तेव्हा आपण फक्त 4 भिंतीचा विचार करत नसतो. ही अशी जागा असते जी तुम्हाला विश्वास, आराम, सुरक्षा आणि माया देते, जिथे आपण आपला मुखवटा बाहेर पार्क करून येऊ शकतो. परतायला घर असणं आणि त्या घरात आपली वाट बघणारं कुटुंब असणं यासारखं दुसरं भाग्य नाही.
आपली कुटुंब व्यवस्था ही पुरुषसत्ताक आहे. घरातल्या मुलीचं लग्न होतं आणि आत्तापर्यंत तिचं असलेलं घर आता माहेर म्हणून ओळखलं जातं. अर्थात लग्न होणं हा स्त्रीचा महत्त्वाचा संस्कार मानल्याने पतीचं घर ती आपलं मानते आणि नवीन घरात साखरेसारखी विरघळून जाते. पण माहेर म्हणजे काही चार भिंतीच नसतात ना.
त्या घरात आपली माणसं असतात, त्या माणसांबरोबर घालवलेले क्षण असतात, त्या घरातल्या कानाकोपऱ्याला तिच्या आठवणींचा गंध असतो. तो काही पुसला जात नाही. भले तुमचं नाव बदललं असेल, कागदोपत्री तुमच्या नवीन कुटुंबाची नोंद असेल आणि ते तुम्हाला मान्यही असेल, तरी कोणत्या तरी चुकार क्षणाला मन फितूर होतं आणि डोळे ओले होतात. माहेराची प्रेमळ नाती, त्या मातीतून पिकते प्रीती, कणसावरती माणिक मोती, तिथे भिरभिरे स्मृती पाखरू, खेड्यामधले घर कौलारू. मालती पांडे यांनी गायलेल्या या गाण्यामध्ये या सगळ्या भावना साकळून आल्या आहेत. भारत हा पूर्वी खऱ्या अर्थाने शेतीप्रधान देश होता. लोक खेड्यात राहायचे, खेडी स्वयंपूर्ण होती तेव्हा. स्वातंत्र्यानंतर परिस्थिती बदलली. पावसावर अवलंबून असलेली शेती करणं कठीण होऊ लागलं. जमीन वाढत्या कुटुंबाला अपुरी पडू लागली. त्यात औद्योगिकीकरणाचे वारे वाहू लागले आणि कामाच्या शोधात माणसं शहराकडे धाव घेऊ लागली. इथे जागेच्या किमती अफाट, त्यामुळे अपुरी जागा, वृद्धांना शहरी जीवनात समरस होण्यात आलेल्या अडचणी, स्त्रियांचं शिक्षण आणि नोकरी निमित्तानं घराबाहेर पडणं, या साऱ्याचा परिणाम म्हणजे कुटुंब विभक्त झाली, घरं दुभंगली. एक अकेला इस शहर में, रात में और दोपहर में, आबोदाना ढूंढता है, आशियाना ढूंढता है.
आबोदाना म्हणजे आसरा, आणि फक्त आसरा नाही तर आशियाना. आशियाना म्हणजे घरकुल. कामाच्या शोधात या शहरात हरवलेल्या सर्वच माणसांची ही व्यथा. गावाकडचं आयुष्य वेगळं असतं. घर माणसांनी भरलेलं, गरम अन्न प्रेमानं वाढणारी आई किंवा पत्नी असते. इथे मात्र स्वयंपाक करणारं कोणी नसतं. प्रेमाने खाऊन घे रे असं बजावणारं सुद्धा कोणी नसतं. संध्याकाळी घरी आल्यानंतर दिसणारी रिकामी भांडी आणि रिकामी खोली माणसाला अजूनच एकटं बनवतात. एकटेपणा आणि जगण्यासाठी करावी लागणारी तडजोड माणसातली कोवळीक नष्ट करते. हळूहळू जगण्याची उमेदसुद्धा माणूस गमावून बसतो. कुटुंबाचं महत्त्व तेव्हा उमजतं. जग वेगाने आधुनिक होत आहे. गरजांबरोबर मूल्यसुद्धा झपाट्याने बदलत आहेत. पूर्वी एकत्र कुटुंब असल्याने घरातील कर्त्याचं मत किंवा वडीलधाऱ्या व्यक्तीचं मत हे कुटुंबाचं मत असं मानलं जात होतं. जनरेशन गॅप ही प्रत्येक पिढीला जाणवत असेलच, पण त्यावेळी आपलं मत मांडायची मुभा नव्हती, क्षमताही नव्हती. आता व्यक्तिमत्व विकासासाठी लागणारी साधनं विपुल असल्याने घरातील प्रत्येक व्यक्तीला स्वतःचं मत मांडण्याची संधी मिळत आहे. केवळ रक्ताने नाती टिकत नाहीत. नात्यासाठी आवश्यक असतो तो जिव्हाळा, प्रेम आणि एकमेकांच्या मताचा आदर. प्रत्येकाचा दृष्टिकोन त्यांच्या परीने योग्यच असतो हे समजून घरातील ज्येष्ठांनी नवीन पिढीला समजून घेण्याचा प्रयत्न करणं आवश्यक आहे.
लागेल तेव्हा मार्गदर्शन जरूर करावं, पण आपल्या मतांचा आग्रह मात्र धरू नये. जेव्हा घरातील व्यक्ती मनाने एकसंघ होतील तेव्हाच कुटुंब या अर्थाने एकत्र येईल.
व्यक्ती कामानिमित्ताने समाजात मिसळते, अनेक लोकांशी तिचा संबंध येतो. आपण ज्या पद्धतीने समाजाला आपलंसं करू तसाच प्रतिसाद आपल्यालाही मिळतो. मनातल्या भावनांचं, विचारांचं आदानप्रदान करताना समाजाशी असलेलं आपलं नातं अधिक दृढ होत जातं. कुटुंब, समाज, राज्य, देश आणि हे संपूर्ण जग ही याच कुटुंब व्यवस्थेची व्यापक रूपं आहेत. फक्त मानवच नाही तर वनस्पती, पक्षी, प्राणी हे सगळे आपल्या बृहत परिवाराचा एक भाग आहेत. उपनिषदात सांगितलेल्या वसुधैव कुटुंबकम या उक्तीचा अर्थही संपूर्ण पृथ्वी हे आपलं कुटुंब आहे असा आहे. जागतिक कुटुंब दिन साजरा करत असताना ज्यांनी विश्वबंधुत्वाची संकल्पना सर्वप्रथम मांडली त्या संत ज्ञानेश्वरांच्या विचारांनी आजच्या कार्यक्रमाची सांगता करूया. ज्ञानेश्वरी लिहिल्यानंतर संत ज्ञानेश्वर परमेश्वराकडे विश्वकल्याणाचं पसायदान मागतात. संपूर्ण विश्वात शांती, समाधान आणि समृद्धी नांदावी यासाठी केलेली ही प्रार्थना आहे. या पसायदानाचा भावार्थ जाणून प्रत्येकानं हे दान मागितलं तर दहशतवाद, हिंसाचार नष्ट होऊन हे विश्वची माझे घर ही संकल्पना प्रत्यक्षात येईल.